नमस्कार मंडळी, आपलं मनपूर्वक स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजचा दिवस तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद घेऊन येवो हीच स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रीची मंगल सुरुवात झालेली आहे. नवरात्रीचे नऊ दिवस हे देवी दुर्गेच्या नऊ रूपांच्या उपासनेला समर्पित असतात. या दिवशी देवी आपल्या घरात सूक्ष्म रूपाने वास करते, त्यामुळे प्रत्येक दिवसाचे खास महत्त्व असते. नवरात्री हा फक्त सण नाही, तर तो शुद्धता, सात्विकता आणि श्रद्धेचे प्रतीक आहे. नऊ दिवसांच्या या उत्सवात माता दुर्गेच्या नऊ रूपांची भक्तिभावाने पूजा केली जाते. असे मानले जाते की या नऊ दिवसातच देवीने महिषासुराशी युद्ध करून दहाव्या दिवशी विजय प्राप्त केला होता. म्हणूनच आपण या दिवसांना विजय, शक्ती आणि संपत्तीचे प्रतीक मानतो. या नवरात्रीत देवीची पूजा तर आपण सगळेच करतो, पण तुम्हाला माहीत आहे का, आपल्या धर्मशास्त्रात सांगितलं आहे की या काळात काही विशिष्ट वृक्षांची पूजा किंवा स्पर्श केल्यानेही आपल्या आयुष्यातील अडथळे हे दूर होतात आणि आपल्या मनातील अगदी कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. आज मी तुम्हाला सांगणार आहे असा एक सोपा पण अत्यंत प्रभावी उपाय, जो नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये फक्त एकदाच करायचा आहे. आणि मग बघा, जे तुमच्या नशिबात नाही तेही तुमच्या जीवनात येईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल आणि लक्ष्मी माता स्वतः तुमच्या घरात प्रवेश करेल. मग चला जाणून घेऊया कोणती झाडे आहेत ती आणि काय करायचं आहे. पण त्याआधी माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि तुम्हालाही वाटत असेल की माता दुर्गेचा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर कायम राहावा, तर कमेंटमध्ये माता दुर्गेचा जय जयकार करायला विसरू नका. म्हणजेच जय माता दुर्गा देवी असे लिहायला अजिबात विसरू नका. त्यातील पहिले वृक्ष आहे पिंपळ वृक्ष. पिंपळ वृक्ष हे अमृतासमान वृक्ष मानले जाते. हिंदू धर्मात पिंपळ वृक्षाला अत्यंत पूजनीय मानले जाते. शास्त्र सांगतात की पिंपळात तेहतीस कोटी देवता वास करतात. या वृक्षाच्या पानांमध्ये साक्षात माता लक्ष्मीचं निवासस्थान असतं.
<clears throat> आता हा उपाय कसा करायचा ते पाहू. यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्या आणि त्यात शुद्ध पाणी, थोडं दूध आणि गूळ टाका. एक तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करा आणि हे सर्व घेऊन तुमच्या घराच्या आसपास जिथे कुठेही पिंपळ वृक्ष असेल तिथे जा आणि हे तांब्याच्या कलशातील पाणी पिंपळाच्या मुळाशी हे पाणी अर्पण करा आणि तो दिवा लावा, प्रज्वलित करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत अकरा प्रदक्षिणा करा. शेवटी दोन्ही हात जोडून तुमची इच्छा त्या वृक्षासमोर मांडा. दुसरे झाड आहे वडाचे झाड. वडाच्या झाडाला साक्षात शिवशक्तीचं निवासस्थान असे मानले जाते. पिंपळाच्या पिंपळानंतर वटवृक्षाचेही हिंदू धर्मात मोठं महत्त्व आहे. या वृक्षात भगवान शिव आणि माता पार्वती यांचा वास मानला जातो. कलशातील पाणी, गूळ आणि दूध या झाडाला अर्पण करा. दिवा प्रज्वलित करा आणि प्रदक्षिणा करून आपल्या उजव्या हाताने वृक्षाला स्पर्श करा आणि आपल्या मनातील मनोकामना व्यक्त करा. त्यानंतर पुढचे झाड आहे अशोकाचे वृक्ष. या झाडाला शोकनाशक असे म्हटले जाते. अशोक म्हणजेच शोक नसलेला. या वृक्षाची पूजा केल्याने घरातील दुःख, अडचणी आणि तणाव दूर होतो. अशोकाचे झाड तुमच्या घराच्या आसपास असेल तर तिथे जाऊन अशोकाच्या वृक्षाला एक लोटा पाणी अर्पण करा. शुद्ध तुपाचा दिवा लावा आणि कमीत कमी पाच प्रदक्षिणा करून वृक्षाला हात लावून आपल्या मनातील इच्छा मांडा. त्यानंतर चौथे झाड आहे तुळस. तुळशीच्या रोपाला लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. तुळशीच्या रोपात देवी लक्ष्मी कायम वास्तव्य करते. घरात तुळस असल्यास नकारात्मक ऊर्जा दूर राहते आणि घरातील संपत्ती टिकून राहते. आपल्या हिंदू धर्मात तुळशीला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. हिंदू धर्मात प्रत्येकाच्या घरात तुळशीचे रोप हे असतेच. त्यामुळे तुम्हाला या झाडाचा उपाय करण्यासाठी आपल्या घरापासून कुठेही दूर जावे लागणार नाही. तर तुळशीच्या रोपाचा उपाय कसा करायचा ते पाहू. उपाय करण्यासाठी आपल्याला एका कलशात पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यात थोडं दूध आणि हळद मिसळून तुळशीला अर्पण करा. त्यानंतर गाईच्या तुपाचा दिवा लावा. तसं तर रोज संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ गाईच्या तुपाचा दिवा अवश्य लावावा. यामुळे माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये नेहमीच होते. तुपाचा दिवा प्रज्वलित करून तुळशीच्या रोपाला पाच किंवा सात प्रदक्षिणा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या उजव्या हाताने स्पर्श करून आपल्या मनातील इच्छा मांडायची आहे. त्यानंतर पुढचे आणि पाचवे झाड आहे केळीचे झाड. केळीचे झाड हे विष्णूला प्रिय आहे, कारण केळीच्या झाडात भगवान विष्णूचे निवासस्थान आहे. भगवान विष्णू आणि लक्ष्मी दोघांनाही केळी अतिशय प्रिय आहे. शुभ कार्यात केळीची पाने नेहमी वापरली जातात आणि त्यामुळेच केळीच्या झाडाचा उपाय करण्यासाठी आपल्याला तुम्हाला तांब्याच्या कलशात पाणी, दूध, हळद आणि गूळ एकत्र करून झाडाला अर्पण करा. दिवा लावा. तुपाचा दिवा शक्यतो लावावा आणि सात प्रदक्षिणा करून मनातील इच्छा मांडा. मित्रांनो, या झाडांपैकी कोणतंही झाड तुमच्या घराजवळ असेल तर नवरात्रीच्या या नऊ दिवसात फक्त एकदाच हा उपाय करा. तुम्ही रोज केला तरी उत्तम, पण एकदाही केला तरीही पुरेसा आहे. सर्वांच्या घरी तुळस असतेच, म्हणून निदान तुळशीला हा उपाय जरूर करा. जो कोणी हा उपाय श्रद्धेने करतो त्याच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होते आणि त्याच्या आयुष्यात समृद्धीचा वर्षाव होतो. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय अंबे दुर्गे नारायणी.